लोककलावंताचे आधारस्तंभ श्री साई कृपा नागरी पतसंस्था व वैष्णवी मल्टीस्टेट अर्बन संस्थापक माननीय अध्यक्ष माननीय श्री वसंतराव जगताप अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वसंतराव जगताप अण्णा यांनी तमाशा कलावंत, भारूड कलावंत, जागरण गोंधळ आणि कलगीतुरावाले कलावंत यांना आधार दिला, या कलावंतांना जीव लावला. असे आदरणीय वसंतराव जगताप अण्णा यांना त्रेसष्टव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निवृत्ती नंदन मंडलिक, पत्रकार, LokshaktiTV one. धन्यवाद.
आज जगताप अण्णा यांचा त्रेसष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी निवृत्ती मंडलिक पत्रकार LokshaktiTV one या यूट्यूब चॅनलचा त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देत आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की अण्णा म्हणजे लोककलावंतांचे सर्व साध सामान्यांचे आधारस्तंभ आहे. अण्णांनी लोककला जोपासलेली आहे. लोककला ही महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभर अण्णांनी पसरवलेली आहे. अण्णांचं लोककलावंतांवर जेवढं प्रेम आहे तेवढं प्रेम महाराष्ट्रामध्ये कोणाचं पण नाही, म्हणजे कुठल्याही व्यक्तीचं नाही. तर विश्वास पाटील साहेबांचं एक वाक्य मला खूप आवडलं. ते म्हटले लोक चोऱ्या करतात, अमकं करतात, पण अण्णांनी सर्वसामान्यांचं काळीज चोरलेलं आहे. अण्णा असे चेअरमन आहे का ते सर्वसामान्यांचं काळीज चोरतात, त्यांच्यामध्ये कला जागृत करतात. आणि खरंच महाराष्ट्रात नव्हे ते देशभर जर लोककलेला प्रोत्साहन दिलं असेल, जी तमाशा लोककला आज हद्दपार होत चाललेली थोडंफार प्रमाण, तिच्यात जे पहिल्यासारखं स्वरूप राहिलेलं नाही. आता मॅडम पण इथं आहेत, त्यांनी पण त्यांनी जोपासलेली कला आहे. म्हणजे अनेक तमाशे मी पाहिले, पण मॅडम यांचा तमाशा जो आहे लता लंका पाचेगावकर या मॅडमचा तमाशा आहे, तो तो तमाशा आजही टिकून आहे. आणि तो टिकून असण्यामागं तर मी म्हणतो अण्णांचाच आधार असावा असा माझा निष्कर्ष वाटत आहे. तर मी अण्णांना शुभेच्छा देतो. अण्णा, तुम्ही लोककलावंतांना जगता, खरंच हे खूप मोठं का कार्य आहे, सामाजिक कार्य आहे. आणि तुम्हाला पुन्हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय माहिती नव्हतं. जसं का अण्णांना आम्हाला बेल्याला आणलं तसं आमचं नाव भरपूर झालं. आमच्या मनाला समाधान वाटलं. मी अण्णाला आमचा देव मानते. आणि एवढंच नाही तर ह्यांच्यामुळं आमचं नाव झालं. माझ्या आईला पुरस्कार भेटला विठाबाईचा जीवन गौरव, माझ्या आईला पुरस्कार भेटला. त्यामुळं माझ्या मनाला लई समाधान वाटलं. मी अण्णाला माझा देव मानते.
बेले तमाशा महोत्सवाच्या त्या जनकाला, बेले तमाशा महोत्सवा त्या जनकाला, सुखी ठेव बेलेश्वरा वसंत जगताप अण्णांना, कार्य लाभू दे आशे समाज कार्याला. कला क्षेत्रातला असा कोहिनूर हिरा, कला क्षेत्रामधला असा कोहिनूर हिरा, बेले गावी चमकतो बघा असा तारा, बेले गावी चमकतो असा हो तारा. माडिकानांचे गीत गाऊन, माडिकानांचे गीत गाऊन समाज भुलवला, सुख सौ सुख लाभू दे माझ्या वसंत जगताप अण्णाला, सुख सौख्य लाभू दे जगताप अण्णांना. चालू चालू मध्ये काय.
अंशु शेठ गेले काय?
या ठिकाणी अण्णांच्या वाढ त्रेसष्टाव्या वाढदिवसानिमित्त आपण वैष्णवी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीने दोन हजार सभासदांना या ठिकाणी छत्रीचं वाटप या ठिकाणी करत आहोत.
तुम्ही पुढे या. तुमच्या मागाच्या स्पर्धेसाठी एवढं गुणगान गायलं, तुमचं काय सांगायचंय?
ना, माझं जे महाराष्ट्रभर नाव झालं त्यात माझी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था हिचा सुद्धा मोठा मोलाचा वाटा आहे. आणि त्याही उपर जाऊन सांगतो का, ज्या महाराष्ट्राने मला या ठिकाणी नाव दिलं ते महाराष्ट्राचे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, ज्या ज्यांनी त्यांच्या गाण्याने महाराष्ट्राला वेड लावलं, संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर स गुलाबराव बोरगावकर या दोन नावांनी मला महाराष्ट्रात प्रसिद्धी मिळवून दिली. या दोन नावांना बी मी माझ्या आत्ताच्या या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शतशः नमन करतो. माझ्या बेल्लेगावचा मला अभिमान आहे. माझ्या बेल्लेगावची मला साथ असल्यामुळं आपण प्रतिवर्षी तो तमाशा महोत्सव करू शकतो. संस्था एकटी किंवा संस्था काही करू शकत नाही, त्याला गावची सुद्धा साथ लागते. तशी माझ्या गावची मला या साथ असल्यामुळं हा बेल्लेगावचा तमाशा महोत्सव होतोय. आणि आवर्जून सांगावंसं वाटतं का बेल्लेगावचा तमाशा महोत्सव हा कधीही बंद पडणार नाही, हा कंटिन्यू चालू राहणार.